आजोबा आपलं नाव सांगा आजोबा नाव सांगा आपलं गाव कोणत गा। बर किती वर्षापासून येत आपण या हॉस्पिटल मध्ये बर आपल्याला या हॉस्पिटलमध्ये सेवा चांगली मिळते की नाही मिळत का औषध कमी आहेत काय हकलून देण्यात येतं का चुकीच नक्की खूप छान प्रतिक्रिया दिली आपण मंडोगन फराटा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये ज्येष्ठ नागरिक यांच्याकडून आपल्याला ही मिळालेली Perhatikan ya wahmila lila abipray.